मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. हिवाळी अधिवेशन पेन्शनधारक व कर्मचारी यांच्यासाठी आनंदाची बातमी. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे, हिवाळी अधिवेशन कर्मचारी व पेन्शनधारक यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, हिवाळी संसद अधिवेशन पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये पाच टक्के दहा टक्के वाढ आणि कम्युटेशन रिकव्हरी पुनर्संचित होणार, तर निश्चित वैद्यकीय भत्त्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ होणार आहे. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पेन्शनधारकाच्या पेन्शन स्लिप वयोमानानुसार पेन्शनमध्ये वाढ व निश्चित वैद्यकीय भत्ता पुनर्संचित करणे आणि कम्युटेशन रिकव्हरी या संदर्भात एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. चला तर एक एक करून सर्व बातमी पाहून घेऊया. केंद्र सरकारने पेन्शनधारकासाठी मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारने आता पेन्शन देणाऱ्या सर्व बँकांना आदेश जारी केले आहेत. पेन्शन स्लिप दर महिन्याला पेन्शनधारकांना व्हॉट्सअप किंवा ईमेल I D वर पाठवण्याचा अनिवार्य निर्णय घेतला आहे. आता पेन्शन स्लिप मध्ये संपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे. पेन्शनधारकांच्या सर्वात महत्त्वाची प्रलंबित मागणी म्हणजे पासष्ट वर्षापासून पाच टक्के, सत्तर वर्षापासून दहा टक्के आणि पंच्याहत्तर वर्षापासून पंधरा टक्के असे पेन्शनची वाढ लाभ लाभ देण्यात यावा व सध्याच्या वयोमानानुसार ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते. अशा परिस्थितीत पेन्शनधारकांच्या मागणीवर आता लवकरच मोठा निर्णय होणार आहे. निवृत्ती वेतनधारक दीर्घकाळापासून निश्चित वैद्यकीय भत्त्यामध्ये वाढ करण्याची करण्यात करत आहेत. सध्या निश्चित वैद्यकीय भत्ता एक हजार रुपये आहे, तर नॉन सी जी एस भागात राहणाऱ्या पेन्शनधारकांना हा लाभ देण्यात आला आहे. त्यामुळे आता निश्चित वैद्यकीय भत्ता तीन हजार रुपये होणार आहेत. पंजाब हरियाणा उच्च न्यायालय आणि मुंबई कॅटच्या निर्णयानुसार सरकारने कम्युटेशन वसुली पूर्ण स्थापना केली असून आता पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी करण्याचा सर्वसाधारण आदेश जारी करावा अशी पेन्शनधारकांची मागणी मान्य होणार आहे. चला तर सर्वोच्च न्यायालयाने एका खूप महत्त्वाचा मोठा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी चुकीची निश्चिती व जादा पेमेंट यामध्ये कोणतीही भूमिका नाही, त्यामुळे विभागा विभाग जबाबदार आहे. हे पाहता निवृत्ती वेतनात वेतन जास्तीचे पैसे वसूल करता येणार नाही, आता सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. Much for watching this video.